संभाजीनगरमध्ये मुलींचा वाद आणि पालकांना मारहाण प्रकरणी राष्ट्रीय महिला आयोगानं आता या प्रकरणाची दखल घेतली. पोलीस महासंचालकांना दोषींवर कडक कारवाईचे आदेश दिलेत. 3 दिवसात कारवाईबाबत सविस्तर अहवाल देण्याचे आदेश देण्यात आले. संभाजीनगरमध्ये मुलींच्या वादातून पालकांना मारहाण झाली होती. दरम्यान या सगळ्या प्रकरणाची आता राष्ट्रीय महिला आयोगानं दखल घेतली. पोलीस महासंचालकांना दोषींवर कडक कारवाईचे आदेश दिलेत. तर या सगळ्याबद्दल आपण अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विशाल करोळे यांच्याकडून. विशाल, खरं तर अतिशय धक्कादायक सगळा प्रकार घडला होता. मुलींच्या वादातून पालकांना मारहाण झाली होती आणि या सगळ्या प्रकरणाची आता राष्ट्रीय महिला आयोगानं दखल घेतली. नेमकं महिला आयोगानं काय म्हटलंय?
अगदी खरं आहे कल्याणी, महिला आयोगानं या संपूर्ण प्रकरणाची सुमोटो दखल घेतली आहे. नक्की हे सगळं काय झालं होतं हे सगळं महिला आयोगानं संभाजीनगरच्या पोलीस आयुक्तांकडनं जाणून घेतलं. त्यानंतर महिला आयोगाच्या अध्यक्षा विजया रहाटकर यांनी राज्याच्या पोलीस महासंचालक यांच्यासोबत या सगळ्याबाबत चर्चा केली आणि या प्रकरणात कठोर कारवाई करावी, कठोर कलम लावावीत अशा पद्धतीचे निर्देश त्यांनी पोलीस महासंचालकांना दिलेले आहेत. सोबतच या संदर्भात जे आरोपी फरार आहे, पोलीस त्यांना शोधू शकले नाही, पोलीस नक्की याबाबत काय करत आहे याची सुद्धा माहिती त्यांनी पोलिसांकडून घेतलेली आहे आणि आरोपींना तात्काळ शोधावं, त्यांना अटक करण्यात यावी आणि या सगळ्या प्रकरणाचा अहवाल पुढील 3 दिवसांमध्ये राष्ट्रीय महिला आयोगाला सादर करावा अशा पद्धतीचे आदेश महिला आयोगाच्या अध्यक्षा विजया रहाटकर यांनी राज्याच्या पोलीस महासंचालकांना दिले. खरं तर या महिलेला प्रचंड मारहाण झालेली होती. 3 दिवस झाले या घटनेला उलटून, मात्र अजूनपर्यंत पोलीस आरोपीचा शोध घेऊ शकले नाही. आज सकाळी राज्याचे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी सुद्धा या प्रकरणाची दखल घेतली आणि पोलीस जर आरोपीला पकडणार नसतील तर आम्हाला पोलिसांविरोधात गुन्हा दाखल करावा लागेल अशा पद्धतीचा आक्रमक पवित्रा त्यांनी घेतला. तर दुसरीकडे पोलिसांच्या सांगण्यानुसार त्यांनी 10 पथकं तयार केलेली आहे आणि आरोपींचा शोध सुरू आहे असं सांगण्यात येत आहे. मात्र या सगळ्यात ज्या दिवशी मारहाण झाली त्या दिवशी तिथं पोलीस होते आणि आरोपी त्यांच्या समोरून निघून गेले होते. त्या दिवशी पोलिसांनी इतकी प्रचंड मारहाण झाल्यावरही आरोपींना का पकडलं नाही अशा पद्धतीचाही सवाल आता उपस्थित होतोय. पोलीस आरोपींना शोधू शकले नाही, मात्र दुसरीकडे वरिष्ठ यंत्रणा आता या संपूर्ण प्रकरणाची दखल घेत असल्याचं आपलं चित्र आहे. राष्ट्रीय महिला आयोगानं आता दखल घेतलेली आहे, पोलिसांना कारवाईचे निर्देशही दिले आहेत. आता तरी पोलीस आरोपींना नक्की कधी पकडतील हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कल्याणी.
नक्कीच विशाल, त्यामुळे आता तरी कारवाईला वेग येईल का हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.